So hello friends, कसे आहेत? आणि आज आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार. सो मी आता पूजा करते आणि इथे आहे सोनू, इथे आहे माझे बाबू आणि मी तुम्हाला सामान दाखवते.
आणि मी आता स्कूलमधून आली आहे. मी आता स्कूलमधून आली.
ओके, आणि आम्ही आता पूजा मांडतो, मी तुम्हाला दाखवते. ओ इथे मस्ती चालू आहे आणि इथे आहे सगळं सामान आणि मी आता पूजा मांडते. इथे तुम्हाला दाखवते मी कशी पूजा करणार आहे. हो हो दंगली दंगली.
तर गाईस, तुम्ही बघितलं तर मी कपडे चेंज केले ते. मी फुल लुक दाखवेल जेव्हा मम्माचं झालं तेव्हा. मी तुम्हाला मम्मा जे करते ते दाखवते. ओके, बघा माझा भाऊ बघा कसा झोपला. मम्मा हे बघ, माझ्या भावांना अशाच राहतो. इथं होता, हे बघा इथं, इथून इथं आला, मम्माच्या इथं गेला माझा भाऊ असं आहे. हे बघा, हे देवी मम्मी करते.
सगळं पूजा मांडून घेते, तुम्हाला दाखवते. इथे मी आता ठेवते कलश, कलशामध्ये मी टाकलेला आहे एक फूल, तुळस,
दुर्वा दुर्वा,
हम्म सुपारी आहे, पैसे आहेत आणि इथे तांदूळ टाकते. सगळ्यांना माहितीच असेल पण तरी मी एकदा असंच दाखवते.
काय काय लोकांना नाही माहीत राहत,
हां, काय काय लोकांना माहीत नसतं.
ते यूट्यूब मध्ये जात
आणि आम्ही पहिल्याचे तीन आमचे हे गेले असेच ना.
तीन दिवस, कारण की माझी स्कूल पण होती ना आणि त्यात घाई गडबड होत.
हां हां
माझा भाऊ इतके दिवस रडला, तीन दिवस, म्हणून मी नाही काढू शकली.
हो. आणि इथे नारळ आहे, नारळाला मी हळद कुंकू लावलेला आहे.
आणि मी इथं क्रिसमस ट्री बनवलेला, त्याची थोडं ना मी विसरून जा जात होती.
हो, काय
क्रिसमसला सुट्टी होती, पण मला रोज ना रोज एक होमवर्क येत होता, म्हणजे दोनच होमवर्क आलेले, पण <coughs> ते एक्झामचे नोट होते म्हणून. तर मम्मी हे करते.
इथे पाच प्रकारचे पाच डहाळे आहेत, त्या लावलेत. इथे वस्त्र आहे.
हे बघा, हे मुकुट आहे. न्यूज घेतला असं नको समजा की आधीच आहे, आधी सारखंच घेतलंय कारण की मला हाच आवडलेला. पण ह्या वर्षी मी पॅलदीचे पण ब्लॉग दे बघतेच, पण मला पॅलदीचं आवडलं बघून, तर मला मन करतं. पण काय नाही, मी नेक्स्ट टाइम याला थोडं हे करणार. आता याचं हे निघलं, मी भाऊला दाखवते. माझा भाऊ, माझा भाऊ असा आहे, काय पण दिसलं खायचं मन करतं माझ्या भावाला. बघा आता बघून घ्या, हा इथं इथं करून कुठं तरी जायला. बघा आता.
त्याला गाणी लावून दे बाळ.
हा मम्मा, मम्मी आता
इथे देवीचं मळवट भरून घेते. सगळा लुक झाल्यावरती तुम्हाला दाखवू आम्ही.
हे हे देवीचे कपडे, हे यावेळेस आम्ही ग्रीन घालतोय. हे आहे परत हे छान आहे ना, छान वाटतं कारण की या मागच्या वर्षी आम्ही हे घातलेलं.
येलो कलरचे.
हा थर्ड याला, हा चौथा, तिसऱ्याला मी मला संस्कृतमध्ये दहा प दहा एक ते दहा येतं कारण की मी संस्कृत क्लासला जाते. पण मी आता स्टॉप केलंय कारण की स्कूल पण होतं. आता आहे ना संडेला झालंय आमचं, सॅटर्डे आणि मंडे होतं, आता संडे झालंय. मम्मा
हां,
हे बघा, हे डायमंड, रेड कलरचे फ्लावर, फ्रूट्स, परत हे पोती, हे ज्वेलरी, तांबा, छोटासा ग्लास, फ्लावर, हे सगळं आणलंय. माझा भाऊ आताशी म्हणजे त्याला आम्ही उभा करतो फक्त, त्याला पकडतो असं नाही.
सो हे देवीचा मुकुट आहे.
मुकुट
त्याला मी आता मळवट भरलेला आहे. छान असं रेडी करते मी देवीला, कारण मला खूप आवडतं देवीला नटवणं.
तर मम्मी जेव्हा म्हणजे मम्माचं पूर्ण झालं तेव्हा मी दाखवेल.
दाखवेन हो.
हा, कारण की मला पण दाखवायचं आहे मला स्वतः, हा म्हणून.
परे त्याच्यात आंब्याचे पान आहे ते काढ.
ओके, मी आता मला दाखवते मी स्वतः. हा, तर आता मी ना केलं, मी आता आली कारण की मम्मी आता दाखवेल जेव्हा तेव्हा. माझ्या भाऊ यांना अशाच आहे. हे बघा माझे भाऊ, माझे सोनू भाऊ.
माझं रिअल नेम मध्ये मला घरी कोण नाही बोलवत, व्हिडिओ मध्ये तर सोनू बोलतात, कारण की मला लाडाने परी बोलतात. आणि ना माझ्या खिडकी तर मला बंदच ठेवायला लागते. आज तर उलटीच लावली आहे मला वाटतं. अरे यार, उलटी कोण लावतो, मधून पण येऊ शकते ना. मी न्यू इयर्सची रांगोळी बनवलेली. थांबा, हे बघा, छान आहे ना, छान वाटतं ना, मला खूप आवडली बनवत. काय नाही, थोडं मला परत दाखवते. असं आहे हे बघा, happy new year two thousand twenty four. तो थोडा नाही दिसला. हे पूर्ण मीने काढले, हे यूट्यूब मध्ये कोणाकडे नसेल मला वाटतं. हे मीने माझ्या मनाने काढलेलं. ओके, असं नको समजा की मी यूट्यूब मध्ये बघितलंय. हे मी काईट बनवलेले एकदा. काय हे परत हे माहिती, हे तर माझ्या बर्थडेला मी बनवलेलं. हे थोडं डार्क होतं म्हणून याला मी पाण्याने पुसलं. हे एक फ्लावर बनवलेलं. परत हे याचं आहे ना, हे फ्लावरचं हे होतं ना, ते थोडं लाईट होतं, त्याला मी नाही हे केलं तर बघा हे थोडंसं खराब झालं, असंच झालं ते. आणि माझी सिक्स इयरची स्कूटर तुम्हाला दिसलं असेल, नाही बघितलं असेल तर नक्की बघा. ओके,
सोडा त्याला, त्याला खेळू दे ना त्याच्याप्रमाणे.
काय केलं त्याला? तो इकडे तिकडे पळतोय
माझा भाऊ
पळू दे
मग त्याला
इथंच राहतो.
ना त्याला, तो पळणारच आता.
उठायचं. हा मग.
खुच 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 असंच आहे माझा भाऊ. तर मी दाखवते, मी आता स्कूलमधून आली तेव्हा माझ्या फ्रेंडने आणि मीने लोटो चकोबार घेतलं. आम्ही खाली येईल जेव्हा तेव्हा मी नक्की व्लॉग करणार. ओके, असं पक्का, असं पक्का येणार मी, व्लॉग पण बनवणार मी. ओके, माझ्या भाऊला सार सारखं रडत राहतो तो, जर माझा भाऊ. तर मी माझे फ्रेम्स दाखवते, खूप सारे आहेत माझे. नाही मला दोन दिलेले, एक फोटोचे मम्माने दिलेले, मला काढलेले, मी ना छोटी होती. आणि एक मला स्क्रॅच केला, म्हणजे मला हे दिलं, फ्रेम मोठा आहे. आणि एक स्कूलचा फोटो होता मला दिलेला लास्ट डेचा युनिफॉर्मवर लास्टचा, तेव्हा आम्ही फोटो काढलेला, तर त्याचा आम्हाला दिलं लास्ट डेला आणि मग त्याला आम्ही फ्रेम बनवलं. ओके, मी तुम्हाला दाखवते. ओके, हे बघा, हे माझे फो फ्रेम्स आहे. ही माझी सगळ्यात मोठी फ्रेम.
हे बघा, माझं रिअल नेम लिहिलंय, माझ्या पप्पाचं नाव आणि माझं हे काय सरनेम सरनेम हर्षिता सुनील वाघ. हे माझा आहे एक फोटो. त्याच्यावरचा एस एन जीच आहे माझी स्कूल. बघा, हा आणि हा सेम आहे. ओके, तुम्ही बघितलं असेल माझा हे व्हिडिओ. तर मी तुमचं माझा लुक मी नंतर दाखवेल तुम्हाला. ओके, तर मला वाटतं मला दाखवायला पाहिजे. मग मी दाखव ना.
हो, दाखव ना.
ओके, आता रेडी झालंय, मी तुम्हाला दाखवते. ओके, तर हे आहे हे आहे पूर्ण देवीचं लुक. हे आहे पोतीचं लुक.
थांब, अजून बाकी आहे.
हा, थोडंसंच बाकी आहे. ओटी परत फळ.
इथे नथ बाकी आहे देवीला आणि ही माझी नथ आहे, छोटीशी नथ माझ्या लग्नाची.
येस, हे ओटी परत बनाना, हे पान आहे. हे सगळं मम्मा ठेवते. आता हे आहे फ्लावरची फ्लावर.
हे बाकीचे फुलं आहेत, हे मी मंदिरामध्ये ठेवते.
येस, हे आम्ही तिसऱ्याला आम्ही हे घातलेलं. आता यावेळेस आम्ही ग्रीन कलर घातलाय.
हम्म.
मला देवीचा लुक तर खूप आवडला. तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा. ओके,
सो असा माझा देवीचा लुक आहे आणि मी तुम्हाला दाखवते. हे बघा, देवी आमची, देवीची पूजा करून घेते आणि मी देवीची कथा वाचते.
मला पण हे करता येतं असं नाही, मला नाही येत, मला पण येतं.
हा, पण चटका लागतो ना, त्याच्यामुळे करायचं नाही.
तर हे माझे इयरिंग्स आहे, पप्पाने मला डी आर वाय मधून घेतले आहे आणि तेच मी लिपस्टिक वाले घातले. ओके, तर माझ्या घरी असंच राहतं काय ना काय, कारण की रोज ना रोज काय ना काय राहतच माझ्याकडे. आणि हे माझा
तू बसलाय का? उद्या देवी करतो तू. जय जय बाप्पा, जय जय बाप्पा, ट्रिंग ट्रिंग.
असा एक कॅमेरा आहे. तर आता मम्मा पोती वाटते, माझा भाऊ इथे आहे.
वरती व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा शांती साम.
तिने आपल्या घरात वास करावा, पैशा पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीचे नावे अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालतीवनी, सुशीला अशा विविध नावांनी महालक्ष्मीची ओळखली जाते. अशा या सर्वांभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची घ्यावी द्यावी अशी ही कहाणी आहे.
तर आता झालं. मम्मी आता पोथी वाच वाचतीये. एवढी मोठी बॅग, टिफिन केवढं असेल माझा, खूप मोठा आहे माझा, माझ्या नावाचा आहे. ओके, कुठे गेलं टिफिन? आया, असं नाही मी टिफिन संपवत नाही. ओके, आज मम्माने दोन दोन हे दिलेलं. त्यामुळे ते बघा असं आहे, खूप मोठं आहे हे. या काय नाही, जाऊ द्या. इथं माझं नाव आहे हर्षिता. मी माझ्या यूट्यूबमध्ये हे काय बोलतात व्हिडिओज बघत राहा, रोज एक एक येत राहील. आता मला खूप बोर होतं. माझ्या चॅनलचं नाव फॅमिली गप्पा नाही, फॅमिली गप्पा नाही, <coughs> तुम्हाला बघायचं आहे तर फॅमिली गप्पामध्ये पण जाऊ शकतात, त्यात दिसतं. ओके, हे माझं फोल्ड होतं ना, हे हे युनिकॉर्नचं म्हणून ते असं आहे. ओके, काय नाही वर खाली तर होतच राहतं, वर खाली वर खाली वर खाली. आज तर थर्सडे, फोर्थ थर्सडे म्हणजे new year, happy new year my friends. Okay, असं नाही मी विसरली, मी अशी आहे तशी आहे, मी तुम्हाला नाही बोल असं नाही, मी बोलते कारण की मला अजून खूप गोष्टी बोलायच्या राहतात म्हणून. ओके, असं नको समजा. ओके, मला आता खूप बोर होतं, असं वाटतं स्कूटर चालू, स्कूटर पण मी आतमध्ये नाही घेऊन जाऊ शकत. माझा भाऊ रडत राहतं रोज, असं काम राहतंय माझ्या भावाचं, असं नाही हा, तो नाही रडणार.
नाही रडत ना, असं नाही, एक दिवस पण नाही. बापरे बाप, इतकं रडत राहतो.
परी, याला गाणे लावून दे.
हा मामा, ओके. आता मी माझ्या भाऊसाठी गाणं लावते. मला सारखं गाणं लावायला लागतं. के असं नाही, मी नाही लावणार, मी अशी यार माझा भाऊ ऐक, हे बघा
मंगल करून तिने उठला नाही. म्हातारीने सांगितलं
माझे भाऊ, माझा क्यूट भाऊ.
म्हाताऱ्याने दासी
मागी टीव्ही अँड्रोनस काहीतरी बोलतातच, मी विसरले.
ती निघाला. दौलतराव राजा महालात बाहेर आला. सत्यवती
अँड्रोनाड, अँड्रोड,
आणि म्हणाली, ओ दौलतराव, तू कशाला आलास?
अंगू अंगू ओ अंगू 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 तुकड्या.
जा इथून. दौलतरावाने मारलं नाही. म्हातारी म्हणाली, पण क्षमा विष्णू संपूर्ण गाव राणीला बळी
मी चावते त्याचं बहुत कधी कधी, असं नाही जोरात नाही चावत मी.
करण्याचे ठरवले.
हा, माझा हात दुखला कारण दोन सवे ना, म्हणून.
राणीचा महाल मुलगी होती.
Try again.
म्हातारीला नमस्कार केला आणि कळवळून म्हणाली,
खूप हात दुखतोय रे, असं वाटतं दोन हातानेच पकडू,
राजा माझ्या आईची पाया पडते. माझ्या
पण तरी पण एका हाताने, कारण की खूप काम राहतात मला.
तिची दया झाली. तिने श्यामवल्लभ त्याच्याशी म्हातारीला होता.
अबाबा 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 अबाबा, हे बघ लहान एन्जॉय कर.
राणीने तिची स्थिती सुधारली असून पण थोडीशी
दिसला असेल मला सांगा. थांबा, मी अजून एकदा तुम्हाला दिसला असेल ना तर नाही, कारण की मला दिसत नाही. ओके,
नंतर गुरुवार udyapan केला.
माझा भाऊ
लवकरच श्यामवल्लभचा जन्म प्रभात नावाच्या राजपुत्राशी झाला. तिला राज्यवैभव मिळाले. लक्ष्मी स्वतःच्या
<laughs> माझ्याकडे नाही इथं.
चालू लागला. पण तिकडे ऐकण्यात आलं. चला चला
वा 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 मेरा भाई, तुम्हाला माहिती आहे तुम्हाला खूप दुखतं.
विश्रांती घेण्यासाठी दासी
काय ना काय राहतात माझे भाऊ, माझे भाऊ
दासी
गुंद्या गुंद्या लाडाने बोलते, असं नाही चिडवा नाही, मी असंच बोलते त्याला, पण त्याचं रिअल नेम आहे, पण ते मी नाही सांगणार तुम्हाला. ओके, ते त्याच्या पार्शाला आपण बघू. ओके, मला डान्स करायचं मन करतं, पण तो करणार कोण?
अशा प्रकारे माझी देवीची पोथी वाचून झालेली आहे. आणि हे बघा माझ्या देवीचं स्वरूप रूप. आणि आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत कंटिन्यू राहा आमच्यासोबत. So bye.